नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नामदार नरेंद्र मोदी व खासदार प्रतापराव जाधव यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर शिवसेना वतीने अकोल्यात करण्यात आला जल्लोष. देशात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयाचे हॅट्रिक लगावली असून नऊ जून रोजी माननीय नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याचबरोबर शिवसेना नेते अकोला बुलढाणा संपर्क प्रमुख तसेच विदर्भाचे नेते भूमिपुत्र माननीय बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव साहेब यांची केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाली आहे. यांचे औचित्य साधून शिवसेना अकोला जिल्हा यांच्या माध्यमातून गांधी चौक अकोला येथे फटाक्यांची आतिषबाजी तसेच लड्डू वाटप करून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख शशिकांत चोपडे, निवासी उपजिल्हाधिकारी योगेश बुंदेले, शहर प्रमुख रमेश गायकवाड, राजू भोर, विदर्भ वैद्यकीय सेलचे अमित वरणकार, महिला आघाडीच्या शिवसेना उपजिल्हा प्रमुख संगीता शुक्ला, महानगर प्रमुख उमाताई शर्मा, नगरसेविका सपनाताई नवले, शहर प्रमुख निशाताई घॅरेल, स्वानंदीताई पांडे, सरिता शिवाल, कोमल रामटेक, कपलेताई, कामिनी डोंगरे, कल्पना सरोदे, सोनी मौर्य, गायत्री गोगे, नीता नायसे, पल्लवी काठोळे, काकनताई, उपशहर प्रमुख गणेश गोगे, उपशहर प्रमुख दीपक नावकार, उपशहर प्रमुख नितीन बदरखे, नागेश इंगोले, निलेश भोसले, नितीन गंगलवार, अतुल बोके, मुन्ना देशमुख, राजू शिंदे, अक्षय गंगलवार, अक्षय गावंडे, आकाश मस्तूद, आकाश मोरे, आयुष मिश्रा, अर्जुन पाठक, रुपेश खंडारे, मिहीर शर्मा, विवेक मिश्रा, अजय रावणकर, आकाश वानखडे, गोविंद पाथरकर, रोहित शिंदे, अनेक कार्यकर्ते तसेच शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.